पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व्यवसाय शिक्षण येथे भव्य मेहंदी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या मराठी सणांचे महत्त्व विद्यार्थ्यांना कळावे व त्याची परंपरा जपली जावी या उद्देशाने प्रशालेत नेहमीच असे उपक्रम राबवले जातात. या स्पर्धेमध्ये प्रशालेतील बहुसंख्य विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवला. यामध्ये पाचवी ते सातवी या गटात प्रथम क्रमांक संजना इंगळे, द्वितीय क्रमांक जोया शेख, तृतीय क्रमांक आराध्या चव्हाण, उत्तेजनार्थ संध्या मॅकल या विद्यार्थिनींनी मिळवले. तसेच आठवी ते दहावी गटात प्रथम क्रमांक हरिप्रिया यलगेटी, द्वितीय कीर्तना बुदला, तृतीय गीतांजली वाकोडे व यामिनी कैंची यांनी विभागून मिळवला. उत्तेजनार्थ देविका बत्तूल हिने मिळवला. परीक्षणाचे कामकाज प्रशालेच्या ज्येष्ठ शिक्षिका सविता चिप्पा, कला शिक्षक गणेश तडका यांनी केले. यशस्वी विद्यार्थिनींचे प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व शिक्षक शिक्षिका यांनी कौतुक केले. प्रशालेत या सणाचे औचित्य साधून विद्यार्थिनींकरता झोके बांधले होते. त्याचप्रमाणे सर्व विद्यार्थिनी आणि महिला शिक्षिकांनी फेर धरून फुगड्या खेळून सणाचा आनंद द्विगुणित केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेच्या सहशिक्षिका डॉक्टर प्रिया महिंद्रकर, अनुप्रिता हजारे, गायत्री लचमापुरे यांनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.